पाणी भरला बांधण भरला, पाणी भरला बांधण भरला, पाणी मिरी गांचा परला, पाणी मिरी गांचा परला. शिरकिसनाच्या धुल्या गाया बाई पाण्या उतरल्या, शिरकिसनाच्या धुल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पीती शांत ग होती, पाणी पीती शांत ग होती, नकंच्या दादाला आशीर्वाद देती, कंच्या दादाला आशीर्वाद देती, विजय दादाला आशीर्वाद देती, विजय दादाला आशीर्वाद देती. पाणी भरला बांधण भरला, पाणी मिरी गांचा पैरला, पाणी मिरी गांचा पैरला. शिरकिसनाच्या धुल्या गाया बाई पाण्या उतरल्या, शिरकिसनाच्या धुल्या गाया बाई पाण्या उतरल्या. पाणी पीती शांत ग होती, पाणी पीती शांत ग होती, नकंच्या वरम्याला आशीर्वाद देती, सुशांत वर्म्याला आशीर्वाद देती. धन्यवाद.
अवनी, तुझ्या कंठामध्ये जादू आहे आणि शब्दशः तू आज जितकं काय केलंस, म्हणजे त्यातले शब्द बघा ना, आपल्या आपल्या बोलीभाषेमध्ये किती गोडवा आहे. तू चांगली शिकली आहेस, चांगलं तू एज्युकेशन करून आला आहे. श्रीकृष्ण आपण डायरेक्ट बोलू शकतो, पण तू त्याच्यात मॉडिफिकेशन काहीच केलं नाही. जो धवला आहे तोच श्रीकृष्णाच्या, म्हणजे जे शब्द आपल्या धवलारीत घेतात तोच तू घेतलेला आहेस. म्हणजे आपल्या धवलारीत म्हणजे सोपं नाव असेल मंगेश, पण आपल्या धवलारीत काय घेते मंगेश. म्हणजे ही जी काही प्रथा तू सांभाळलेस, हँड्स ऑफ तुला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या सगळ्यांसाठी. आणि माऊली ग्रुप यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या अवनीताई यांचा सत्कार करण्यासाठी आपण सगळे मंचावरती आमंत्रित आहात. माऊली महिला मंडळ ग्रुप, सगळ्यांची नावं घेणं इम्पॉसिबल आहेत सगळ्या.